मित्रांनो, चांगलं चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या ओपनचं भव्य दिव्य असं मैदान खरसुंडी फाटीवरती पार पडते आणि या मैदानाचे आयोजक उर्मिला ताई आपल्या समवेत आहे. ताई नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल, अ, कितपत अ, तयारी झालेली आहे मैदानाची?
तयारी आता चालूच आहे, होईल संध्याकाळी सात वाजेपर्यंत. तुम्ही बघताय मंडपचं काम चालू आहे, बॅरिकेड घालायचं चालू आहे, आलेत.
बर. अ, सर्व बैलगाडी मालकाचा प्रश्न आहे की आता सध्या पावसाची काय स्थिती आहे, कारण
तुम्ही लाईव्हच दाखवा हो का, हे एकदम खटखटीत वातावरण स्वच्छ आहे,
मित्रांनो पाहू शकता आपण अ, अ, कोणत्याही प्रकारचा आभाळ वगैरे नाही.
काय नाही, वातावरण स्वच्छ आहे, फाटी पळण्याजोगे आहे, उराटीचं रान आहे.
बर. अ, बर.
पाऊस पडला तरी क्लिअर होतं वातावरण.
हा
फाटी कशा पद्धतीची आहे, म्हणजे अ, अ, उराटीचं रान आहे का कशा पद्धतीचे?
हा उराटीचं रान आहे, खडकळ फाटी आहे, पाणी किती जर पाऊस आला तर खडकळ वाहून जाण्यासारखं आहे.
बर.
सध्या नॉर्मल आहे, काही सुद्धा नाही, चिखल नाही, काही नाही.
पल्ला किती आहे मॅडम?
साडे नऊशे.
साडे नऊशे पल्ला आहे.
हो
अ, काही जणांचं म्हणणं झालं की अ, पल्ला जरा क- कमी आहे, तरी पण तुम्ही म्हटलं तसं उराटीचं रान असल्यामुळे.
नाही, उराटीचं रान आहे त्यामुळे साडे नऊशे ठेवलंय.
बर. अ, आता अ, नोंदी संदर्भात काय सांगाल, नोंद किती झाली?
पूर्ण उराटी. नोंदणीचा एवढा काय असा रिस्पॉन्स नाही, नोंदणी दोनशेच्या आसपास असेल आतापर्यंत, पण किती पण गाड्या येऊ द्या, पाचला लॉट निघता निघणार म्हणजे निघणारच, कुठेही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही.
अच्छा. बर.
हे मैदान काही बक्षिसासाठी नाहीये. आमचे शेटजी खंबीर आहेत संघ,
मी मी मगाशी यांना सांगितले की कुठलाही नियमाचा बदल केला जाणार नाही.
जाणार नाही.
दोनशे आले दोनशे पळवले जातील, पण पाचशे सात तीनशे पाच असं होणार नाही.
बर.
आता समजा ते येणार आहे म्हणजे काय किंवा त्यांचा काय टेक्निकल प्रॉब्लेम आला तरच, पण आयोजक किंवा यांच्याकडून कुठल्याही वेळेचे उशीर केला जाणार नाही.
पाचला लॉट निघतील.
परफेक्ट टाइम राहणार, त्यात काही बदल नाही. कितीही गाडी होते, दोनशे आहेत ना दोनशे, ओके, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, जेवढे आले तेवढे, पण टायमिंग मध्ये कुठलाही बदल होणार नाही. गाडी मालकांनी नोंद घ्या. इतर मैदानात कसं होतं, तीनचं टायमिंग सांगून संध्याकाळी नऊ वाजवतात ना, नाही वाजवले जाणार.
बर.
हे एक आगळं वेगळं मैदान राहणार, तिथं नियमाची पाबंदी असणार का तर असणारच. तिथे विषय काही पैशाचा वगैरे काहीच येणार.
अ, मॅडम, अ, बैलगाडा मालकीन म्हणून तर नाव संपूर्ण महाराष्ट्रभर झालंय, पण आयोजक म्हणून अ, पदार्पण करावं असं कसं वाटलं म्हणजे?
चला एकदा करून बघावं म्हणलं, आयोजन केलं काय आपल्याला प्रॉब्लेम येतात काय कसं आहे. आणि शेवटी गावकऱ्यांची इच्छा होती की आपला राजा अर्जुन गावाच्या नावावर पळते, त्यांनी गावचं नाव एवढं केलं, हे आपला शिवस्वराज्य ग्रुप आहे. शिवस्वराज्य ग्रुप गावकरी म्हणले की आपण पण एक मैदान आयोजन करूया, केलंय, गावकऱ्यांनी बक्षीस दिलेत सगळे, नियोजन सगळे, ह्यांची खंबीर साथ आहे शिवस्वराज्य ग्रुपची.
बर. नियम वाटी कशा पद्धतीने असणार आहेत? अ,
जे आपल्या संघटनेचे जे नियम आहेत तेच.
हम्म. बर. अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमवाटीनुसार मैदान संपन्न होणार आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना. हो
जवळपास मॅडम, अ, बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला या मैदानामध्ये.
हो,
अ, अठ्ठेचाळीस बैलगाडी मालक अ, गुलालात राहणार आहेत, त्याविषयी काय सांगाल, ती संकल्पना कशी सुचली?
गुलालात राहणार आहेत. आता आपण प्रत्येक मैदानात जातोय, बघतोय बक्षिसाचा क्रम असतो, एक लाख बक्षीस असलं तर दुसरं असतं एकाहत्तर हजार, तिसरं असतं एकावन्न हजार, पण आम्ही चांगली बक्षिसं दिलेत, पहिले एक लाख दिले की दुसरे एक्क्याऐंशी हजार दिले आणि एक्क्याऐंशी हजार नंतर शेवटचा पण एकवीस दिले, आठवं बक्षीस. नुसत्या दहा दहा हजाराच्या डिफरन्स आपण खाली आलोय. आणि आपण क्वार्टर फायनलला पण पहिलं बक्षीस दहा हजार ठेवलंय, दुसरं नऊ आठ सात सहा असं एक एक हजाराच्या डिफरन्स आलोय. आणि शेवटी म्हणलं अजून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण मेगा फायनल पण ठेवलाय. तिथं पण पहिलं बक्षीस पाच हजार आहे, दुसरं साडेचार हजार आहे, तिसरं चार आहे. नुसतं पाचशे रुपयाचा डिफरन्स ठेवलाय की मला वाटलं त्यांचा ड्रायव्हरचा आणि गुलालाचा तर खर्च निघावा मेगावाल्यांचा.
बर
ते एक विजेत्या गाडीला दोन ढाली,
बर म्हणजे प्रत्येकाला अं, प्रत्येक
दोन ढाली का तर सगळी पायऱ्यात पळतात. शेवटी ढालीसाठी मग तुम्ही होतो, मी नेतो मी नेतो, मग एक गाडा मालकीन म्हणून मी प्रत्येक गाडीला दोन ढाली ठेवले.
म्हणजे अं, अं, सर्वांचा विचार या मैदानात केला गेला.
हा केलं गेलं.
एक प्रकारे अं, चालकांसाठी पण एक अं, म्हणजे चालकांचा पण भरपूर विचार केलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
अं, ती शेटजींची संकल्पना होती की बायको महाराष्ट्र केसरी बैल बैलगाडा मालकीन झाली म्हणून शेटजी त्यांच्या ह्याच्यातनं ते ठेवणार आहेत, वैयक्तिक
स्वखुशीने त्यांनी वैयक्तिक अं, विमा दिलेला आहे
विमा उतरवणार आहे. तर दहा लाखापर्यंत अपघाती विमा गाडी ड्रायव्हरांचा
ड्रायव्हरांचा. बर. अं, एक प्रकारे अं, आता तुम्ही म्हणाला तसं अं, नोंद कितपत झाली साधारणतः आता?
दोनशेच्या आसपासच नोंद आहे. नोंदीला एवढा काही रिस्पॉन्स नाहीये.
दोनशेच्या आसपास.
सगळ्यांना वाटतंय की मोठी बैल मालक इथं पळा येणार नाही, आपलं काही चालणार नाही, पण सगळ्यांनी यावं असं आणि मैदानाची शोभा वाढवावी.
बर.
मोठीच अशी काही नाही, ती बऱ्यापैकी मोठी सुद्धा नाहीत पळायला इथं, म्हणजे त्यांच्या पावत्या काही पडल्या नाही त्या.
म्हणजे अं,
उद्या समजेलच तुम्हाला, वाटत असेल तर खोटं बोलतात का, उद्या समजेलच तुम्हाला कोण पळणार आहे काय नाही
म्हणजे भागातले आसपासचे सर्वसामान्य बैलगाडी मालक सुद्धा या मैदानात दाखल होणार आहेत उद्या.
ते. आता बघूया उद्या आल्यावर समजेल. पावत्याला काही एवढा रिस्पॉन्स नाहीये.
अच्छा.
चला आपण हे आयोजन केलंय म्हणलं व्यवस्थितच पार पाडायचं.
बर. अं, आता साधारणतः अडीच अं, वाजलेले आहेत.
हो,
अं, तर अं, नोंद ही किती, लॉट्स किती वाजता पाडले जातात?
पाच वाजता
पाच वाजता काढले जातात.
त्यात कुठले कॉम्प्रोमाइज केलं जाणार.
बर.
पाच
अं, बैलगाडी मालकांनो, एक सुवर्ण संधी आहे मैदानात अं, नोंद करण्याची. आता अं, फक्त अडीच तासाचा वेळ राहिलेला आहे. नोंदी संदर्भात बैलगाडी मालकांना काय आव्हान करत?
लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं आणि मैदानाची शोभा वाढावी म्हणून तुम्ही या.
बर.
एक एकच पावती टाका पण मग मैदानाच्या शोभेसाठी या.
बर.
आपल्याला काही म्हणजे अं, कमाई व्हावी म्हणून काही नाही.
बर.
आणि विशेष सांगायचं म्हणजे आप्पा कारुंडेकर यांचा सत्कार सन्मान होणार आहे, तर सत्कार होणार आहे का तर आप्पा कारुंडेकरांनी मला पहिला गुलाल पण त्यांनीच घेऊन दिला आणि महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीन ही त्यांनीच मला घडवलं म्हणून त्यांचा एक विशेष सत्कार होणार आहे.
ऑलराऊंडर आप्पा. बर.
ऑलराऊंडर आप्पांचा.
अं, मॅडम, अं, समोर आता जेसीबी आहे, ट्रॅक्टर आहे, ते अं, अं, नेमकं काय सुरू आहे समोर?
थोडं खड्डे भरायचे काम चालू आहे. थोडं डाव्या साईडला थोडं एक खड्डा एक, ते सगळं लहान वगळ होती, पण म्हणलं कुठल्याही नंदीला म्हणजे मी पण एक बैलगाडा मालकीन आहे, मला त्या नंदीची व्हॅल्यू माहित आहे, म्हणून कुठल्याही नंदीला इजा होणे म्हणून ते चालले खड्डे भरून घ्यायचे मुरुम टाकून.
अच्छा. बर. बर. हम्म. मॅडम, ब- बरेचसे लांबून बैलगाडी मालक या मैदानात दाखल होणार, जसं की कोल्हापूर झालं, सांगली झालं, सातारा झालं, पुणे भाग झाला.
किंवा सोलापूर भाग झाला, बारामती झालं, तर त्यांना काय अं, सांगाल की अं, कोणत्या कोणत्या मार्गे यायचंय, कसं काय काय?
नाही, आता विटा मार्ग आहे, भिवघाट मार्ग आहे, झरे, आटपाडी इकडून, आणि जे लांबून येणार आहेत त्यांना सांगितलंय मी, आव्हान अगोदरच केलंय की मथुरा फार्मवर तुमची राहण्याची, जेवणाची, नंदींच्या दुधाची, भरड्याची, चाऱ्याची सगळी व्यवस्था केली जाईल.
अच्छा. हम्म. दे.
पॉसिबल आहे त्यांनी अगोदर या, आपण येताना मला एक कॉल करा, म्हणजे जेणेकरून मला अचानक सगळा लोड आला तरी म्हणून मी अगोदर नियोजन लावीन.
मॅडम, हे अं, फार क्वचित मैदानात घडतं की अं, एवढी राहण्याची सोय झाली अं, बैलगाडी मालकांच्या, परत बैलाची सोय झाली खाण्यापिण्याची, त्याविषयी काय सांगाल?
शेवटी कसं आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे, अतिथी देवो भव, लांबून येणार आहेत, शेवटी त्यांची सोय झाली पाहिजे ना.
हम्म.
त्यासाठी मी सगळ्यांना आवाहन केलं की एवढ्या लांबून येणार आहेत तर तुमची आणि बैलाला बी रेस्ट पाहिजे, तो पळणार आहे, एवढा प्रवास करून येऊन काय पळायचं, त्यासाठी अगोदर एक दिवस अगोदर या म्हणून मी सर्वांना आवाहन केलं.
बॅरिकेटिंग किती असणार आहे टोटल एक्झॅक्टली?
बॅरिगेटिंग डाव्या साईडचं तर मला वाटतं शंभर टक्के आहे. बाळू ड्रायव्हर मंडळांचा मला फोन आलता की थोडं ओपन ठेवा, एखादी गाडी हुसकवली तर बाहेर निघावी म्हणून, तसं थोडं खाली ओपन ठेवता येईल, पण पश्चिमेला आहे बऱ्यापैकी, पूर्व पूर्वेला पन्नास टक्के तर आहे.
बर. हम्म. अच्छा, म्हणजे त्या पूर्वेकडच्या साईडला पन्नास टक्के असणार.
काही धोकादायक नाही, काय नाही, जिथं थोडं वगळी आहे ते त्याच्या पुढे हॉटेल लागणार आहेत, गाड्या लागणार आहेत, त्यामुळे कुठल्याही नंदीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, सगळं सेफ आहे, चांगलं आहे मैदान.
बर. व्या- व्यावसायिकांना काय आव्हान करा, व्यावसायिकांची जागा कुठे केली?
व्यावसायिकांनी थोडं ग्राउंड सोडून लांब गाड्या लावाव्या, त्या का तर माझं पहिलंच मैदान आहे, एवढा अनुभव नाही, त्यामुळे त्यांनी स्वतःहून मला सहकार्य करावं, मागं सरूनच त्यांची दुकानं लावावी.
हम्म.
ती
बर. अ, शेटजी पण आहेत. अ, शेटजी नमस्कार.
नमस्ते.
अ, नोंदी संदर्भात काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
नाही, आव्हान म्हणण्यापेक्षा मी एक सांगेन की बाकीच्या मैदानासारखं वेळ पुढे ढकलली जाणार नाही. शार्पली पाचला म्हणजे पाचलाच.
हम्म.
काय टेक्निकली प्रॉब्लेम आला तरच थोडंफार उशीर होईल, पण आम्ही आयोजक नाही आता हिच्याकडून तुम्हाला कुठल्याही बाबतीची वेळेची चाल ढकल होणार नाही. आणि इतर मैदानासारखं थांबण्याचा विषयच घेऊ नका तुम्ही बैलगाडी मालकांनी. आम्ही शार्पली पाचला तर पाचलाच लॉट काढणार, काय विषय नाही. किती येतात गाडी?
स- समोर थांबण्यासाठी किती जागा आहे एक्झॅक्टली?
चारशे साडेचारशे फूट काय तर आहे.
जास्तच आहे, पण तिथे थोडी छोटी वगैरे आहे, ती मुरुम भरायचं काम चालू आहे.
अच्छा, म्हणजे
त्याच्या अगोदर झालेली आहे तिथं मैदान.
बर.
पाच मैदान झालं.
अ, तरी अ, एक अ, पहिलंच आयोजन आहे, नियोजन आहे, मैदान हे रीतसर आणि पारदर्शक पार पाडण्याचा प्रयत्न कसा असणार कमिटी संपूर्ण तुमचा?
शंभर टक्के शंभर टक्के एक आपण बैलगाडी क्षेत्राला एक चांगलं अं, उदाहरण देऊ की
उदाहरण देऊ.
बर.
मैदान एक महिला सुद्धा ह्या पद्धतीने ऑर्गनाइज करू शकते, कुणावरही अन्याय होणार नाही.
अ, मित्रांनो, फार सुंदर असं नियोजन आयोजन केलंय संपूर्ण कमिटीने आणि अ, बैलगाडी क्षेत्रातल्या पहिल्या बैलगाडा मालकीन म्हणजे उर्मिलाताई अ, यांनी सुंदर असं नियोजन आयोजन केले आणि लवकरात लवकर नोंद करून आपण अ, कमिटी सहकार्य करावं. फक्त अ, मला वाटतं दोन तास राहिलेले आहेत आता, त्यामुळे अ, एक सुवर्ण संधी आहे बैलगाडी मालकांसाठी आणि निश्चितच अ, नोंद करून ते अ, कमिटीला सहकार्य करतील.